सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे तीन ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवाटदार व पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज रात्री देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार असून धार्मिक कार्यक्रम आणि भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी झाल्याचे त्यांनी सांगितले. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सव्वा बारा वाजता मंदिरात घटस्थापना होणार असून दररोज देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना निघणार आहे. सात तारखेला ललिता पंचमी असून सायंकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होणार आहे. अकरा ऑक्टोबर रोजी दुर्गाष्टमी अलंकार महापूजा असून रात्री सात वाजता मसरे यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघणार आहे. रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. बारा तारखेला विजयादशमी म्हणजेच दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन सायंकाळी पाच वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरातून वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. पालखीतून श्री रूपाभवानी माता सीमोल्लंघनासाठी निघणार असून पार्क मैदानावरील शमीच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यात येणार आहे. या ठिकाणी सीमोल्लंघन पार पडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे प्रस्थान होईल. सोळा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवीची महापूजा आणि दूध वाटप करण्यात येणार आहे. सतरा तारखेला पौर्णिमेनिमित्त देवीची अलंकार महापूजा आणि रात्री छबिना काढण्यात येणार आहे. नवरात्रोत्सवाची सांगता त्या छबिनाने करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत सुनील मसरे, अनिल मसरे, सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सुधीर थोबडे, राजशेखर हिरेहबू, बाळासाहेब मुस्तारे, सोमनाथ मेंगाणे, संदेश भोगडे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.
दिनांक तीन तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. या उत्सवातील जे कार्यक्रम आहे ते आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक तीन तारखेला घटस्थापना आहे. तीन तारखेला घटस्थापना बारा वाजून पंधरा मिनिटांनी रूपाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळीसुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. चार तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या क ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक सात तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा अकरा तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी स संध्याकाळी दहीहंडीचा क मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर तर दही दुधा दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे.
च्या कार्यक्रमानिमित्त अ, मल्लीनाथ रामप्पा मसरे, ट्रस्टी वहिवाटदार व पुजारी यांनी या ठिकाणी संपूर्ण म्हणजे पंधरा दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा संदर्भात अ, माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी मी प्रथम सर्वप्रथम सर्वांची आता ओळख करून देतो. मल्लीनाथ रामप्पा मसरे, ट्रस्टी वहिवाटदार पुजारी, राजशेखर हिरेपूर, सुधीर चोपडे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.